नमस्कार, मी शिवानी सागवेकर Cook With Shivani तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण नारळी पौर्णिमा विशेष पारंपरिक पद्धतीने मस्त असा नारळी भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. एका पॅनमध्ये दोन चमचे तूप घेतले. तूप गरम होत आले की यामध्ये तीन ते चार लवंगा थोड्या ठेचून घातल्या, कारण तुपात घातल्यावर लवंगा फुटून अंगावर उडण्याची शक्यता असते. तीन वेलच्या थोड्या प्रेस करून घेतल्या, त्या थोड्या ओपन करून घ्यायच्या. एक दालचिनीचा तुकडा घालू. हे थोडेसे परतून घेऊ. तुम्ही खडा मसाला घालाच, कारण नारळी भातामध्ये यांची चव खूपच छान उतरते. यामध्ये एक वाटी अख्खा बासमती तांदूळ घातला आहे. हे धुतलेले तांदूळ या मसाल्यांवर घातले. हे तांदूळ तुपावर एखाद मिनिटभर परतून घेऊ. असे तांदूळ परतून घेतल्याने तांदूळ छान हलका होतो. ज्या तांदळाला खूप छान सुवास असतो आणि तो जुना तांदूळ असलेला शक्यतो वापरायचा, पण तुम्ही कुठल्याही तांदळाचा भात केला तरीही चालेल. तांदूळ छान परतून झाला की यामध्ये दोन वाट्या नारळाचे दूध घालायचे. या दुधातच काही केशरच्या काड्या घालायच्या आहेत, याने चवही छान येते आणि भाताला रंगही छान येतो. हे मिक्स करून घेऊ. त्याला एक चांगली उकळी काढायची आहे. भाताला मस्त अशी उकळी आली आहे. भाताला मस्त अशी उकळी आली की यावर झाकण ठेवू. मध्यम आचेवर त्यातले दूध ॲब्झॉर्ब होईपर्यंत तांदूळ शिजवून घेऊ. इथे जवळजवळ भातातले दूध ॲब्झॉर्ब होत आलेले आहे. आता गॅस मंद आचेवर करून सात ते आठ मिनिटे हा भात नव्वद टक्के शिजवून घ्यायचा. आपल्याला हा भात पूर्ण शिजवून घ्यायचा नाही. आठ मिनिटे झालेली आहेत. झाकण काढून बघू. आता यामध्ये एक वाटी तांदूळ घेतले. त्यासाठी एक वाटी गूळ आणि एक वाटी ओले खवणलेले खोबरे घालून हलक्या हाताने भातामध्ये मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम मंदच आहे. गूळ भातामध्ये व्यवस्थित वितळला पाहिजे. यामध्ये गूळ आणि खोबरे मिक्स झाले आहे. मस्तच रंगही खूप सुरेख आला आहे. आता यात वेलची पूड आणि जायफळ किसून घालू. यामध्ये चवीपुरते मीठ घालू. तुम्ही भात शिजताना घातले तरीही चालेल. मी नारळाचे दूध घातले आहे म्हणून मी शेवटी मीठ घातले. भात परतत असतानाच दुसरीकडे ड्रायफ्रुट्स तळून घेऊ. पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतले. त्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घातले. हे छान हलकेसे तुपात तळून घ्यायचे. गॅस बंद करून हा तुपात फ्राय केलेला सुका मेवा या नारळी भातावर घालून मिक्स करून घेऊ. आता हे झाकून मंद आचेवर सात ते आठ मिनिटे वाफ काढायची, म्हणजे हे सगळे फ्लेवर भातामध्ये ॲब्झॉर्ब होतील. सात ते आठ मिनिटे मंद आचेवर वाफ काढून घेतली. गॅस बंद करू. भाताचा सुगंध खूप छान येतो आहे. रंगही खूप सुरेख आला आहे. टेक्स्चरही मस्त आले आहे. भात मस्त झाला आहे, मऊ झाला आहे, त्याचबरोबर मोकळाही झाला आहे. जास्त सुकाही नाही आणि जास्त चिकटही नाही. मस्त टेक्स्चर आले आहे. तर या नारळी पौर्णिमेला, राखी पौर्णिमेला हा नारळी भात नक्की करून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा.
चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचे बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे ज्या ज्या रेसिपी मी रोज अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.